जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार व जिल्हा परिषद शिक्षण विभाग नंदुरबार आयोजित शिक्षण परिषद, केंद्र उमराण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आयोजक शाळा जिल्हा परिषद शाळा मेनतलाव व उमरान. दिनांक 30 जुलै 2024. शिक्षण परिषदेसाठी केंद्रातील सर्व शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होत्या. केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय देसले साहेब यांनी परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवले. सदर परिषदेचा थोडक्यात आढावा पुढीलप्रमाणे.
तर राष्ट्रीय संपादन सर्वेक्षण न्यास मधील संपादन वाढवण्यासाठी दृष्टिकोनातून आपल्याला मदत होणार होते. असे आपल्याला पूर्ण वर्ष या शैक्षणिक पूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला तीन चाचण्या आयोजित करायच्या आहे. एक चाचणी आपली झालेली आहे, नेमकी पहिली घेतली ती पायाभूत चाचणी. याच्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी एक राहील. त्या परीक्षे
काय घ्यायचा, चौथीला काय घ्यायचा. जो नवापूरच्या उमरान केंद्रातल्या एखाद्या शाळेवर जो कार्यक्रम चालला असेल तोच अक्कलकुवातल्या कुठल्या तरी केंद्रावर, कुठल्या तरी शाळेवर त्या दिवशी तेच अध्ययन अध्यापन अनुभव दिले जात असतील किंवा तळोद्यातला आहे. म्हणजे त्यांच्यात एक वाक्यता येते की आज पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात हा पहिलीसाठी अध्ययन अनुभव दिला जात आहे. एक वाक्यता त्या कार्यक्रमातून येत आहे.
नाही, इथं काहीच नाही, जसं आहे तसंच आहे.
विकास महाअभियान राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते होते काय?
काय?
तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्यास उद्दिष्टाव्यतिरिक्त त्यांचे अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेल्या निरीक्षण शाळांची आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना योग्य प्रकारे
लिहून घ्या. सर्व शाळांनी, सर्व वर्ग शिक्षकांनी अध्ययन स्तर निश्चिती आपापल्या वर्गाची करूनच घ्या, ती आपल्या स्तरावर ठेवा आणि मग त्यानंतर तुम्हाला काय करता येईल, अध्ययन निष्पत्तीनुसार कोणता विद्यार्थी
2 3 4 5 5 म्हणायचं नाही, तोंडाने बोलायचं नाही. तर काय करायचं, 5 टाळी वाजवायचं. 6 7 8 9 10 आलं, 10 आला काय म्हणेल, टाळी वाजवेल फक्त. आणि 10 म्हणणार नाही, जर म्हणेल तर तो आउट होईल.
14,
4
7, 8, 9, 10, 2, 3,
4, 1,
13, 16, 19, 21, 23,
14, 18, 22, 26.
शाळेच्या वतीने आभार मानते. तसेच आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख देसले सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केले, त्यांचे सुद्धा मी शाळेच्या वतीने आभार मानते.